आजचा हा व्हिडिओ आहे खास कुंभ राशीच्या लोकांसाठी, कारण कित्येक वर्ष शनी महाराजांनी तुमच्या कष्टाचे, सहनशीलतेचे आणि संयमाचे परीक्षा केंद्रच उघडून ठेवले होते, म्हणजे sadesati. पण आता एक चांगली बातमी आहे आणि ती म्हणजे साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू झालाय. हो हो, आता शनी उतरतोय आणि उतरता शनी म्हणजे नुसतं नाव गोड नाही तर अनुभव पण गोड असतो. म्हणूनच हा शेवटचा टप्पा काय घेऊन येणार आहे, काय बदल होणार आहे आणि काय शिकायला मिळणार आहे, शिवाय शनी महाराजांना खुश ठेवण्यासाठी आपण कोणते उपाय करावेत, हे सगळं अगदी आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्राप्रमाणे प्रत्येक राशीवर कधी ना कधी शनीची sadesati सुरू होतच असते. शनीला ग्रहांचा न्यायाधीश असं म्हटलं जातं, म्हणजे शनी व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार चांगले वाईट फळ देतो. तसेच शनीच्या चालीमुळे होणारा परिणाम हा हळूहळू होणारा असतो. याचं कारण म्हणजे शनी सर्व ग्रहांमध्ये सर्वात धीम्या गतीनं चालणारा ग्रह आहे. शनीच्या साडेसातीचा प्रभाव साडेसात वर्षापर्यंत असतो, हे सर्वांनाच माहिती आहे. सध्या शनीचा कुंभ राशीत साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शनी हा कुंभ राशीचा स्वामी आहे, त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांवर शनीची नेहमीच कृपा राहते. म्हणून शनी या राशीच्या लोकांना त्रास देत नाही, तर या राशीच्या लोकांना शनी संघर्ष करायला लावतो, धार्मिक कार्यात गुंतवतो. त्यानंतर या राशीच्या लोकांना शनी लाभ देतो. आता एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसमध्येच साडेसातीचा दुसरा टप्पा संपून तिसरा टप्पा सुरू झालाय आणि हा तिसरा टप्पा दोन हजार सत्तावीस पर्यंत असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या कुंडलीत शनीची स्थिती चांगली असेल तर तुम्हाला त्याचा लाभच लाभ मिळतो. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये खूप उंची गाठता. पण जर शनीची स्थिती तुमच्या राशीत ठीक नसेल तर तुम्हाला अनेक आव्हानांचा सामना करावा लागेल. शनीचा प्रभाव आपल्या आयुष्यात अनेक वर्षापर्यंत तसाच असतो असं सांगितलं जातं. जर तुमची मागच्या जन्मीची कर्म चांगली असतील तर शनी तुम्हाला लाभ देईलच. sadesati म्हणजे शनी महाराजांची परीक्षा असते, पण ही शेवटची फेरी म्हणजे अगदी शेवटचा राऊंड, जणू एखाद्या सिनेमाचा क्लायमॅक्स असतो. आता शनी महाराज शांत होत चाललेत, जरा सौम्य होत आहेत आणि हेच उतरत्या शनीचं वैशिष्ट्य आहे. आता उतरता शनी म्हणजे नेमकं काय, तर आपण बरंच काही ऐकलंय की शनीचा पहिला आणि दुसरा टप्पा कडक असतो, पण उतरता शनी म्हणजे साडेसातीचा चांगला काळ असतो. हो, अगदी खरं. उतरता शनी म्हणजे संधीचा शनी, कष्टाचं फळ देणारा शनी, धैर्याची परीक्षा संपवून आता पारितोषिक देणारा शनी. कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात कोणते अनुभव येतील, तर जी अडचण तुम्ही खूप दिवस सहन करत होतात ती हळूहळू दूर व्हायला लागेल. घरात जे काही वाद गैरसमज होते त्यात सुधारणा दिसू लागेल. ज्याचे तुमच्यावर अन्याय चालू होते त्याला आता थांबावं लागेल. करिअरमध्ये नवीन संधी मिळेल, प्रमोशन, प्रोजेक्ट्स, व्यवसायात वाढ होईल, हे सगळं एकाच वेळी येऊ शकतं बरं का.
मनात आध्यात्मिक शांतता आणि आत्मविश्वास सुद्धा वाढणार आहे. आता साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यात म्हणजे शेवटच्या टप्प्यात आपण काय शिकायला पाहिजे किंवा काय शिकता येईल? तर बघा, या साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यात माणूस काय शिकतो तर आपण किती सहन करू शकतो याची आपल्यालाच कल्पना येते. जगातलं खरं आणि खोटं कळायला लागतं. कितीही त्रास झाला तरी आपण चालत राहायचं हे आपण शिकतो. मन शांत ठेवायला, बोलण्यावर संयम ठेवायला सुद्धा आपण या काळामध्ये शिकतो. शेवटी आपलं कर्मच आपल्याला उभं करतं हे पक्कं समजतं. आता उतरत्या शनीत काय चांगल्या गोष्टी होणार आहे तर पैशाचे ओझे कमी होतील, जुनी रक्कम परत मिळण्यास मदत मिळेल, मनशांती मिळेल. यासाठी जे आधी काही केलं तरी मिळत नव्हतं म्हणून घरात थोडं थोडं हसू पाहुणचार वाढेल. लग्न, स्थैर्य, नव्या जबाबदाऱ्या अशा आनंददायक गोष्टी घडू शकतात. नाव, सन्मान आणि आत्मविश्वास हे तिघही तुमच्याकडे परत येणार आहे. आता शनी महाराजांना खुश करण्यासाठी किंवा शनीच्या साडेसातीसाठी आपण काय उपाय करू शकतो? तर शनिवारी काळे वस्त्र परिधान करावे आणि शनी मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा आणि पाणी घालावं. त्यानंतर ओम शम शनेश्वराय नमः हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा तरी म्हणावा. शनिवारच्या दिवशी काळे तीळ, काळे चणे, लोखंड किंवा तेलाचं दान करावं. ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांना मदत करावी, कारण शनीला कर्म हवं असतं, ढोंग नको. हातपाय हलवावे, आळशीपणा झटकून टाकावा आणि श्रम हे शनीची पूजा आहे असं मानून मेहनत करावी. थोडक्यात काय म्हणायचं तर कुंभ राशीच्या मंडळींनो, तुमची परीक्षा आता संपत आली. शनी महाराज आता म्हणतायत, बरं झालं या माणसानं खूप काही शिकलं, आता याला बक्षीस द्या. उतरता शनी म्हणजे शेवटचा टप्पा, पण तोच खरं तर नवीन सुरुवात असते. ज्यांनी प्रामाणिकपणे सगळं सहन केलं, मेहनत केली, त्यांच्यासाठी हे दिवस सोन्यासारखे ठरू शकतात. म्हणूनच बघा ना, ज्यांनी आयुष्याच्या झंझावातात संयम ठेवला, जे कोणावरही रागावले नाहीत, कोणालाही दोष दिला नाही, त्यांनी आता घाबरायचं नाही. कारण आता वेळ आहे भरभराटीची, समाधानाची आणि समाधानातून मिळणाऱ्या यशाची. शनी महाराज आता म्हणतायत, बरं केलं या माणसानं, खूप काही शिकला, आता याला बक्षीस दिलं पाहिजे. म्हणून आता तुमच्यावर येणाऱ्या प्रत्येक अनुभवात एक शिकवण असेल आणि याच अनुभवातून एक नवीन मार्ग तयार होईल. कुंभ राशीच्या साडेसातीचा हा शेवटचा टप्पा म्हणजे शेवटचं संकट नाही, तर नव्या सुरुवातीची घंटा आहे. कष्ट करत राहा, सत्याच्या वाटेवर चालत राहा आणि शनी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील.
हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या राशीवर शनीचा काय परिणाम होतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका सविस्तर विषयासोबत. तोपर्यंत मनात श्रद्धा ठेवा आणि कर्म करत राहा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.